कथा शीर्षक: माझा विठोबा चालत आला. बालाबाई आणि पांडुरंग यांची अद्भुत दीर्घ भक्तिकथा. अध्याय 1. बालाबाईचं वेश. बालाबाई वय 45च्या आसपासची, विठोबाच्या नामात हरवलेली, साध्या धर्तीची पण प्रचंड श्रद्धेची मूर्ती. ती राहत होती वाखरीपासून काही कोसावर असलेल्या देऊळगाव या खेड्यात. ती सकाळी उठताच आंघोळ करून पिंपळपानांची माळ तयार करी आणि मग घरातच असलेल्या छोट्याशा गाभाऱ्यात बसून पोथी वाचायची. तिचा सगळा दिवस विठोबा, हरिपाठ, भजन आणि गरिबांना अन्न देण्यात जायचा. तिच्या कुटुंबात होते नवरा गोविंदा, साधा राबणारा शेतकरी, मुलगा माधव कामानिमित्त शहरात, सून राधा आणि दोन नातवंड, सोनू 9 वर्षांची आणि पिंकू 6 वर्षांचा. अध्याय 2. दुःखाचा अंधार. शहरातून एक फोन आला. माधववर एक खोटा गुन्हा दाखल झाला होता. बँकेत बनावट सही प्रकरणात त्याचं नाव आलं. त्याच दिवशी गावात गोविंदावर चोरीचा आरोप झाला. शेजाऱ्याने सांगितलं, बालाबाईच्या नवऱ्याने माझं जनावर चोरलं. शक्यतो शांत गावात बालाबाईच्या घरावर शंका, संशय आणि अपमानाचं सावट पसरलं. राधा भीतीने बोलत नव्हती. सोनू आणि पिंकू रडत होते आणि बालाबाई दररोजच्या प्रमाणे माळ घेऊन बसली, पण आज ती मुळच स्तब्ध होती. पेक्षा जास्त, हे विठोबा, इतकी वर्ष मी नाम घेतलं, तरी ही वेळ आली. अध्याय 3. अनोळखी पावलं ओल्या दारात. रात्रभर पाऊस पडला होता. घराभोवती चिखल साचला होता. बालाबाई अंगणात चहा करत बसली होती आणि तेवढ्यात एक व्यक्ती धडपडत घराच्या दाराशी आली. फाटके कपडे, एका पायाला लंगलेली हालचाल, डोक्यावर ओला शाल, हातात जुनी थैली. त्याने नम्रतेने विचारलं, पेक्षा जास्त, बाई, दोन घास आणि एक कोपरा मिळेल का? बालाबाई क्षणभर विचारात पडली. तिला आजूबाजूचे बघत होते, पण तिनं कुणाचं न ऐकता त्याला अंगणात एक कोपरा दिला. अध्याय 4. सेवेतील देव. त्या अनोळखी माणसाचं नाव होतं धोंडू. दुसऱ्याच दिवशी तो पहाटे अंगण झाडतो, चुलीवर पाणी तापवतो, तुळशीला पाणी घालतो आणि पिंकूला गोष्ट सांगतो. बालाबाई विचारते, पेक्षा जास्त, तुला काही काम नाही का रे? तो हसतो आणि म्हणतो, पेक्षा जास्त, माझं काम हेच, कुणाला थोडा आधार देणं. तुमचं दुःख पाहिलं म्हणून राहिलो. ती त्याचं हास्य बघते आणि थोडं विचारात जाते. पेक्षा जास्त, काहीतरी वेगळं आहे याच्या डोळ्यांत. अध्याय 5. न्यायाचा चमत्कार. 2 दिवसांनी गावात मोठी बातमी येते. माधव निर्दोष सिद्ध होतो. बँकेचा मुख्य आरोपी पकडला जातो. त्याचवेळी गोविंदाच्या प्रकरणात खोट्या साक्षीचं उघड होतं. गावचा दुसरा शेजारी चोरी कबूल करतो. गावकरी धावत बालाबाईच्या घरी येतात. पेक्षा जास्त, बाई, तुमचं सत्कर्म बोललं. देव पाठीशी होता. पण त्या दिवशी धोंडू नावाचा माणूस गायब असतो.
अध्याय 6. त्याच्या पावलांचा ठसा. घरात फक्त एका कोपऱ्यात एक माळ ठेवलेली असते. तीच माळ जी बालाबाईने रागात फेकली होती. आणि त्याच्याखाली एक तुळशीपान ठेवलेलं असतं, पांढरं झळाळतं. ती समजून जाते, हा कुणी सामान्य नव्हता, हा माझा विठोबा होता. अध्याय 7. वारीतील विलक्षण दर्शन. वारी सुरू होते. बालाबाई गावकऱ्यांपासून लाजून दूर, शांतपणे विठोबाच्या दर्शनासाठी निघते. कायमची हसरी असलेली ती आज स्वतःशी शांत. वाटेत एखाद्या आजारी भाविकाला ती पाणी देते. एक अपंग मुलगा रडत असतो, त्याला उचलते. एखाद्या वृद्ध भाविकाला ती आपला अर्धा प्रसाद देते. वाटेत तिला वाटतं, हा प्रत्येकजण माझा विठोबा आहे का? अध्याय 8. अंतिम भेट. ती Pandharpur ला पोहोचते. रांगेत तास उभं राहून जेव्हा मूर्तीसमोर येते, ती थक्क होते. मूर्ती लंगड्याचाच आकार, डोळ्यात नेहमीचं हास्य, पेक्षा जास्त धोंडू. म्हणजे बालाबाई रडू लागते. पेक्षा जास्त, हे देवा, तू माझं रक्षण केलंस, तू माझ्या संसारात आला होतास, मी ओळखलंच नाही तुला. अध्याय 9. सेवा हीच खरी भक्ती. घरी परतल्यावर बालाबाई पूर्वीसारखी आरती करत नाही. ती रोज एखाद्या गरीबाला जेवायला घालते. एकटी म्हातारी असेल तर तिचं पाय चोळते. ती म्हणते, पेक्षा जास्त देव गाभाऱ्यात नाही, तो चालत येतो, पण आपण ओळखायला हवे.